राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
खरं तर संपूर्ण महाराष्ट्र आज विठू माऊलीच्या जयघोषामध्ये तल्लीन आहे. लाखो वारकरी बांधव गेले पंधरा दिवस भक्तिमय पायपीट करत करत आज पंढरीला पोहोचलेले आहेत आणि मनामध्ये एकच भावना आहे की पंधरा दिवस चालताना पाय किती थकले, देह किती थकला याची जाणीव कदाचित त्यांना होतच नसते. हृदयात आशा एकच असते की आजच्या आषाढीच्या दिवशी पंढरीत पोहोचायचं आणि त्या ठिकाणी आमच्या विठू माऊलीचं दर्शन नाही होऊ शकलं तर किमान मंदिराच्या कळसाचं दर्शन घ्यायचं, देह त्या ठिकाणी भाग्यवंत होऊन जातो. अशा प्रकारची आशा उराशी बाळगून चालणारी ही वारकरी मंडळी ही त्या ठिकाणी पंढरीत पोहोचलेली आणि त्यामुळे एक भक्तिमय जल्लोषाचं, जोशाचं वातावरण, उत्साहाचं वातावरण त्या ठिकाणी पंढरीत तर आहेच, पण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात सुद्धा आमचा प्रत्येक भक्त बांधव त्या ठिकाणी आजचा हा दिवस भक्तिमय पद्धतीनं साकारतोय, साजरा करतोय. कदाचित आमचे पनवेलकर त्या ठिकाणी या सगळ्या धकाधकीच्या आपल्या प्राथमिकतांमध्ये मनात असून सुद्धा पंढरीला पोहोचू शकत नाही, पंढरपूरला पोहोचू शकत नाही. मग अशा सगळ्यांसाठी एखादा कार्यक्रम पनवेलमध्ये साकारता येईल का? शेवटी तुमच्या माझ्यासाठी आपली कर्मभूमी हे पनवेल म्हणजेच पंढरी आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांसाठी हा कार्यक्रम साकारण्याचा एक प्रयत्न आपण हे दुसरे वर्ष आहे की ज्या दिवशी करतोय. आणि म्हणून आपल्या मनात असलेली प्रत्येक इच्छा ही त्या ठिकाणी पूर्ण होतेच असं नाही, पण त्याची प्रचिती, त्याची अनुभूती छोट्या स्वरूपात का होईना आपण घेऊ शकतो का, हा प्रयत्न करण्याचा त्या ठिकाणी एक चांगला पायंडा मागच्या वर्षीपासून आपण पाडला आणि आज दुसरं वर्ष आपण त्याला पुढे साकारतोय, पुढे घेऊन जातोय. म्हणजे खरं तर माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्यासाठी की ज्याचं लहानपण पनवेलमध्ये गेलं, या पनवेलच्या रस्त्यांवरती लहानाचा मोठा झाला, अनेक आमचे बुजुर्ग मंडळी आहेत ज्यांना काका म्हणत म्हणत त्यांच्या सगळ्या अनुभवांची शिदोरी पाठीशी घेत त्यांच्या सगळ्या मार्गदर्शनावर चालत लहानाचा मोठा झालेला मी कार्यकर्ता आहे. आणि त्यामुळे अशा सगळ्यांनी, खास करून आमच्या मायमाऊलींनी जी काही ताकद, जे काही प्रेम माझ्या मागे उभं केलं आणि त्यामुळे माझ्यासारख्या भाबड्या कार्यकर्त्याच्या आशा ज्या विठू माऊलीच्या चरणी आपण काही ना काही मागत असतो ती विठू माऊली पूर्ण करते. माझ्यासाठी या सगळ्या मायमाऊली, हे सगळे बुजुर्ग ज्येष्ठ नागरिक हीच विठू माऊली आहे, हेच विठ्ठलाचं स्वरूप आहे असं म्हटलं तर ते चुकीचं कारण.
कारण मी नेहमी सांगतो, मागच्या म्हणजे मागच्या आषाढी एकादशीचा आपला कार्यक्रम आणि आजचा हा आषाढी एकादशीचा कार्यक्रम यात फरक काय, तर मंच तेच आहे, सभागृह तेच आहे, आपल्यापैकी अनेक जण त्याच सगळ्या मायमाऊली, बुजुर्ग नागरिक, आमचे युवा सहकारी तेच आहेत. फरक एवढाच झाला की मागच्या आषाढीला मी तुमच्या परिवारातला एक सदस्य विक्रांत पाटील भाजपच्या एका मोठ्या पदावर असलेला कार्यकर्ता होतो, पण आता फरक झाला ते पद ते आमदार विक्रांत पाटील. आणि ही आमदार उपाधी, हा जो काही बहुमान आहे तो बहुमान हा केवळ आणि केवळ ज्यांच्यामुळे मुळे मला प्राप्त झाला ती सगळी मंडळी, त्या सगळ्या विठू माऊली म्हणजे आपण आहात. आणि त्यामुळे मी नेहमी सांगतो की दोन हजार सतराला जेव्हा एका अवघड निवडणुकीला मी सामोरं गेलो, आपल्यापैकी अनेक जण असे आहेत की भक्कमपणे माझ्या पाठीशी उभे राहिले. त्या ठिकाणी राजकारणात एक जागा अडखळत अडखळत शोधणारा मी एक कार्यकर्ता होतो. काहीतरी पनवेलसाठी करावं, किमान माझ्या प्रभागासाठी करावं ही इच्छा आकांक्षा उराशी बाळगून काम करणारा मी एक कार्यकर्ता होतो. खूप काही करीन हे सगळं उरामध्ये होतं, मनामध्ये होतं, पण ते समोर कसं सांगावं, मी खूप काही करू शकतो हे आपल्यापर्यंत कसं पोहोचवावं, जसं जमेल तसं काम करत करत पुढे जात राहिलो. पण आपल्यापैकी अनेकांना ते दिसलं असेल की ह्या पोरामध्ये कुठंतरी काहीतरी स्पार्क दिसतोय, याला ताकद दिली पाहिजे. ते आपल्यापैकी अनेकांनी त्या ठिकाणी ओळखलं आणि दोन हजार सतराला जी काही जादू आपण घडवली, हो मी खऱ्या अर्थाने याला जादूच म्हणतो, कारण दोन हजार सतराला जेव्हा एक ते मत आपण माझ्या पाठीशी उभं केलं त्यावेळेला कदाचित आपल्यापैकी अनेकांना असं वाटलं असेल की महापालिकेची निवडणूक आहे, पहिली महापालिका झाली आहे, विक्रांत सारखा एक कार्यकर्ता उभा राहतोय, नगरसेवक नसताना काहीतरी करण्याची खटपट करतोय, याला थोडी ताकद देऊ तर कदाचित काहीतरी करू शकेल, म्हणून काही जणांनी मत दिलं असेल. काही जणांना वाटलं असेल की ठीक आहे, अनेकांचे चेहरे अनेक वर्ष बघितलेत, हा एक नवीन चेहरा, म्हणून अनेकांनी संधी दिली असेल. अनेकांना वाटलं असेल की नगरसेवक नसताना यांनी जे काही केलं, जर का नगरसेवक झाला तर ह्याला काही संधी मिळू शकतील, हा काही करेल. अशा प्रकारच्या मत मतांतरातनं अनेक जणांनी ताकद माझ्या मागे उभी केली. आपलं त्यावेळेचं मत माझ्याबद्दल काय होतं खरंच मला माहित नाही, पण ती निवडणूक नक्कीच अवघड होती हे मला माहिती आहे. म्हणजे त्या ठिकाणी चार जणांचं पॅनल आणि त्याच्यामध्ये दुर्दैवानं माझे तीन सहकारी, त्यांना ते यश मिळू शकलं नाही, ते दुःख मला आहे. पण त्या निवडणुकीमध्ये ते एक मत आपण जेव्हा माझ्या पाठीशी उभं केलं, त्या अवघड निवडणुकीमध्ये मी त्या ठिकाणी नगरसेवक होऊ शकलो. आणि त्या मताची जादू बघा, म्हणजे तेव्हा तुम्हाला वाटलं असेल की मत दिलं तर नगरसेवक होऊन जाईल, पण त्या एका मताने नगरसेवक नाही, त्या पनवेलचा आमदार घडवला. ही जादू तुमच्या मतामध्ये होती.
ते एक मत मिळालं म्हणून नगरसेवक, ते एक मत मिळालं म्हणून panvel महापालिकेचा पहिला पुरुष उपमहापौर होण्याचा बहुमान हा मला मिळू शकला. ती जादू एका मताची होती. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भारतीय जनता पार्टीसारखा पक्ष की ज्यामध्ये भाजपाचा युवा मोर्चा ही खूप ताकदीची आघाडी आहे आणि त्याचा प्रदेशाध्यक्ष निवडायची वेळ जेव्हा आली त्यावेळेला त्या पदावर कोण राहिलंय? पूर्वी स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे, स्वर्गीय प्रमोदजी महाजन ही मंडळी ज्या पदावर राहिली त्या पदावरती आता कुणाला बसवावं हे प्रश्नचिन्ह जेव्हा समोर आलं, कोर कमिटीची बैठक ठरली आणि त्यामध्ये चर्चा झाली की कोणाला सुचवावं. एक नाव कोणीतरी सुचवलं एका नेत्यांनी की विक्रांत पाटील ह्या वेळेला संधी द्यावी का? अनेकांनी त्यात म्हटलं की विक्रांत तर आमदार नाहीये, आपण यापूर्वी या पदावरती आमदार किंवा खासदार दर्जाच्या व्यक्तीला बसवलंय. पण त्यावेळेला महाराष्ट्राचे आत्ताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं की तो आमदार नसला तर काय झालं, तो panvel सारख्या महापालिकेचा उपमहापौर राहिलाय, त्याला प्रशासकीय अनुभव आहे, त्याला तुम्ही अध्यक्ष केलं पाहिजे. म्हणजे पुन्हा एकदा ती मताची जादू एक मताची जादू होती, म्हणून त्या ठिकाणी महाराष्ट्राचा भाजपच्या युवा मोर्चाचा प्रदेशाध्यक्ष होऊ शकलो. पुढे जाऊन भाजपचा संपूर्ण राज्याचा महासचिव कोणाला करावं? पहिलं पद जे असतं राज्याचं प्रमुख प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब, त्यानंतरचं पद महासचिव कोणाला द्यावं, जे नाव दिल्लीमध्ये त्या ठिकाणी अमित शहाजी आणि नड्डाजी फायनल करतात, तिथं जेव्हा नाव गेलं, पुन्हा विषय आला की या ठिकाणी आमदार खासदार दर्जाची व्यक्ती आपण बसवतो, इथं कोणाला संधी द्यावी? दिल्लीने विचारलं की ये नाम आपने भेजा है, ये तो बहुत युवा नाम है, ये पार्टी का महासचिव कैसे बनाएंगे? तेव्हा आमच्या नेतृत्वाने या ठिकाणी सांगितलं की त्या ठिकाणी तो आमदार नसला खासदार नसला तरी तो panvel सारख्या महापालिकेचा उपमहापौर राहिला है, उसको प्रशासकीय अनुभव है, महाराष्ट्र में वो घूम चुका है, इसे आप महासचिव करके दायित्व दीजिए. आणि त्या ठिकाणी पूर्ण भाजपाच्या राज्याचं महासचिव त्या ठिकाणी होण्याचं भाग्य लाभलं. म्हणजे पुन्हा एकदा श्रेय कोणाला द्यायचं तर आपल्या सगळ्यांना, कारण ते एक मत इतकं महत्वाचं होतं. आणि त्यानंतर आपण बघितलं की महाराष्ट्राची राजकीय परिस्थिती मागच्या आठ महिन्यापूर्वी काय होती. लोकसभेमध्ये भाजपला त्या ठिकाणी कशा पद्धतीनं लोकांना गुमराह करून थोडंसं यशापासून मागे ठेवण्यात आलं. लोकसभेची खंत मनामध्ये होती आणि आता विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जायचं. त्या तीन पक्षांची युती म्हणजे भाजपचा ताकदीचा उमेदवार एखाद्या मतदारसंघात आहे, पण मित्र पक्षाला लढायला द्यायचं म्हणून त्याला आम्ही भाजपच्या कार्यकर्त्याला लढायला देऊ शकत नाही, तो दुःखी होऊन कदाचित पार्टी सोडून जाऊ शकतो, अशी स्थिती आहे. अशा वेळेला पक्षाच्या नेतृत्वाने हे म्हणायला पाहिजे होतं की तू थांब बाबा, तुला आमदार आम्ही करतो. पण पक्षाच्या नेतृत्वाने अशा अडचणीच्या काळात सुद्धा पक्षातून जाणाऱ्यांची चिंता केली नाही. त्यांनी थांबवण्याचा प्रयत्न जरूर केला, पण त्यांनी सांगितलं की आताची राजकीय परिस्थिती कशी असली तरी आम्हाला यावेळेला विधान परिषदेमध्ये विक्रांत पाटील नावाच्या या युवाला संधी द्यायची आहे.
मला वाटतं की नेतृत्वाचे पण तेवढे आभार मानले पाहिजेत आणि त्यामुळे ह्याचं पण श्रेय जर कुणाला द्यायचं असलं तर त्या दोन हजार सतराच्या एका मतालाच द्यावं लागेल की जे तुम्ही त्यावेळेला माझ्या पाठीशी उभं केलं. मी हे एवढ्यासाठी सांगतोय, त्यातून मला कुठलाही मोठेपणा सांगायचा नाहीये. शेवटी आमदार उपाधी लागली, आयुष्यात स्वप्न होतं, ते स्वप्न तर पूर्ण झालं, पण आमदार हे पद कुठेही मिरवण्यासाठी आपल्याला कधीही वापरायचं नाही. हा बहुमान म्हणून आपल्याला वापरायचा नाही. आज एक आमदार तुमच्या परिवारातला सदस्य आहे, या पदाला जनसेवेसाठी कसं कसं वापरायचं हे आपण सगळ्यांनी ठरवायचं आणि याचा उपयोग चांगल्या अर्थाने आपण सगळ्यांनी करून घ्यायचा, हे सांगण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. आणि त्यामुळे या माध्यमातून आमच्या माय माऊलींसाठी चांगलं काय करता येईल, या पनवेलच्या जे काही जिओग्राफिकल महत्व आहे, आज पनवेल एका प्राईम लोकेशनला आहे, या माध्यमातून जगभरातलं चांगलं पनवेलमध्ये कसं आणता येईल. पनवेलचं मुंबई पासूनचं अंतर अटल सेतूमुळे कमी झालंय, मग येणाऱ्या प्रोजेक्टच्या माध्यमातून आमच्या युवा शक्तीला ताकद कशी काय देता येईल, या सगळ्या विषयाला घेऊन आपल्या सगळ्यांना काम करायचं. आणि म्हणून बुजुर्गांनी कुठेतरी एक इकोसिस्टम म्हणून माझ्या मागे उभं राहिलं पाहिजे. जे चुकतंय तिथं कान धरून सांगितलं पाहिजे की हे चुकतंय, सुधारलं पाहिजे. सुधारण्याची मानसिकता असलेला मी कार्यकर्ता आहे. माझ्या माय माऊलींनी मागे उभं राहून सांगितलं पाहिजे की हे चांगलं आम्ही इथे बघितलं ते आपल्या इथे करता येईल का, ते करण्याची मानसिकता असलेला मी कार्यकर्ता आहे. त्यामुळे तुमचे सजेशन्स, तुमच्या सूचना या माझ्यासाठी कायम महत्त्वाच्या राहणार आहेत. त्यामुळे आपण सगळ्यांनी या सगळ्या माध्यमातनं या सगळ्या यंत्रणेत माझ्या मागे उभं राहावं ही आपल्याला विनंती करणार आहे. जेवढं काही चांगलं शक्य होईल ते करायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे नगरसेवक असताना प्रभागात चांगलं करत होतो, आता आमदार म्हणून जो काही सन्मान आहे त्या माध्यमातून या पनवेल विधानसभा क्षेत्रात चांगलं काय करता येईल, विधान परिषदेचा आमदार आहे, महाराष्ट्रात काही चांगल्या गोष्टी करू शकतो, त्यामुळे युवा महिला युवतींसाठी महाराष्ट्रभरात चांगलं काय करता येईल तो प्रयत्न करतोय. आपल्यापैकी अनेकांनी ही दोन अधिवेशनं बघितली असतील तर त्या ठिकाणी पनवेलचा पाणी प्रश्न जो आमच्या माता भगिनींसाठी जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, तो प्रश्न सोडवण्यासाठी त्या ठिकाणी आमचं हक्काचं धरण असलं पाहिजे. पनवेलची वाढती त्या ठिकाणी लोकसंख्या आणि मग त्यामध्ये जर का पुढच्या वीस वर्षाचं नियोजन करायचं तर पनवेलचं हक्काचं धरण असलं पाहिजे. त्यासाठी आपण कर्जत तालुक्यातलं शिलार धरण त्यात पनवेल महापालिकेसाठी एक स्वतंत्र कोटा मंजूर करून घेतलेला आहे आणि त्यामुळे त्या गोष्टीला सुद्धा आता वेग मिळालेला आहे. त्याचबरोबरीनं पनवेल बस डेपोचा रखडलेला प्रश्न असेल किंवा आपलं नैना प्रभावित क्षेत्र की जी सगळी गावं आहेत ज्यामध्ये अनेक प्रश्न ग्रामस्थांचे अडकले होते ते प्रश्न सोडवण्यासाठीचा विषय असेल, त्या ठिकाणी सिडकोचं चुकीचं झालेलं नियोजन, त्या चुका सुधारण्यासाठी सिडको हे झोपेचं ढोंग करत होती, सोंग करत होती, त्यातनं त्यांना उठवण्याचं काम सुद्धा या अधिवेशनात आपण केलेलं आहे. त्या सगळ्या क्षेत्रामध्ये घरांच्या रजिस्ट्रेशनचे व्यवहार बंद आहेत. लोकांनी घरं घेतली पण रजिस्ट्रेशन घर माझं नावावर होत नाही, पैसे अडकलेत, तो प्रश्न सोडवण्यासाठीचा आवाज उठवणं असेल किंवा त्या माध्यमातून महसूल मंत्र्यांकडे प्रश्न सोडवण्यासाठी केलेला त्या ठिकाणी प्रयत्न असेल, हे सगळे प्रश्न आपण त्या ठिकाणी मार्गी लावलेले आहेत. त्या ठिकाणी ते पाईपलाईनमध्ये आहेत. खारघर सारख्या शहरामध्ये दारूमुक्तीचा विषय असेल, त्याची संस्कृती जपण्याचा विषय असेल, हे सगळे विषय आपण टप्प्याटप्प्यानं करतोय. आणि त्यामुळे आपण सगळ्यांनी नवीन पनवेलचा कालचा विषय की जिथे बंगलो प्लॉटसाठी पूर्वी परवानगी होती तिथे बहुमजली इमारतीला सिडकोनी परवानग्या दिल्या, सीसीओसी सिडकोनी दिली. आता मात्र रिडेव्हलपमेंटसाठी गेलं की सिडको सांगते बिल्डिंग आहे ना, परवानगी बंगलोची होती, बंगले बांधा. इतक्या रहिवाशांनी जायचं कुठे हा प्रश्न तयार झाला होता. काल विधान भवनामध्ये परवा तो विषय आपण उचलला आणि उदय सामंत मंत्री यांनी त्यात सकारात्मक उत्तर दिलं आणि मार्ग काढून देतो, आज मार्ग मोकळा करतो अशा पद्धतीचं आश्वासन सुद्धा दिलं. आणि असे अनेक विषय आपण त्या ठिकाणी करत चाललोय. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की जे जे विषय आपल्यापर्यंत येतील ते आपल्या जनसेवा कार्यालयापर्यंत आपण पोहोचवलं पाहिजे. ते कार्यालय आपल्या सेवेसाठी तयार केलेलं कार्यालय आहे, ते कुठल्याही उद्योगधंद्यासाठी थाटलेलं कार्यालय नाही. चोवीस तास केवळ आणि केवळ जनसेवाच तिथून घडते, यासाठीचं तुमचं हक्काचं कार्यालय आहे, त्याचा आपण चांगला उपयोग करून घ्यावा. आणि अनेकांच्या त्या ठिकाणी माझे प्रतिनिधी म्हणून आपण त्यांचे प्रश्न, जनतेचे प्रश्न आपल्या माध्यमातून माझ्यापर्यंत यावे हीच आशा आपल्याकडनं बाळगतो. आजच्या आषाढी एकादशीच्या मंगल दिनाच्या मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो आणि वाणीला विराम देतो. जय हिंद.